नमस्कार, एबी मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस पडतो आहे. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये सीना नदीकाठी अत्यंत विदारक असं दृश्य होतं. सीना नदीला महापूर आलेला होता. शेतकऱ्यांचं होतं नव्हतं ते सगळं त्या ठिकाणी वाहून गेलेलं आहे आणि पुन्हा दोन दिवस हवामान विभागानं पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. सीना नदीकाठच्या नागरिकांच्यासाठी सतर्क राहण्यासाठी ही सीना नदीकाठी त्या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट मी आपणाला देतो आहे. सीना नदीकाठी जे सीना कोळेगाव धरण आहे त्या धरणामधून चव्वेचाळीस हजार तीनशे पन्नास क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. तर भोगावती नदीला सुद्धा पंचवीस हजार तीनशे क्युसेकचा विसर्ग जो आहे तो येतो आहे. चांदणी धरण आहे तिथं चार हजार चारशे सदोतीस आणि खासापुरी सतराशे तीस असा पंच्याहत्तर हजार आठशे क्युसेकचा साधारण विसर्ग हा सीना नदीकाठी जो आहे तो येतो आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी सीना नदीकाठी सुद्धा नागरिकांनी सतर्क राहावं. दोन दिवसापूर्वी आलेला महापूर त्या ठिकाणी ओसरला आहे. त्या महापुराचं भयानक आणि विदारक दृश्य त्या ठिकाणी दिसतं आहे. शेतकऱ्यांचा संसार उघड्यावरती पडलेला आहे. होतं नव्हतं ते सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. सीनाकाठचा पूर त्या ठिकाणी ओसरत होता, ओसरला आहे, तो ओसरलाच पाहिजे. मात्र पुन्हा हवामान विभागानं रेड अलर्ट दिला आणि पाऊस सुरू झालेला असल्यामुळं पुढील दोन दिवस सीना नदीकाठी असलेल्या नागरिकांनी सतर्क राहावं, काळजी घ्यावी, सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी लवकर पोहोचावं असं आवाहन मी आपणाला करतो आहे.